हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. हल्ली काय झाले माहिती आहे का, सगळे पळतात म्हणून मी पण पळतो. एकदा काय झालं, एक माणूस पळायला लागला. तसं दुसऱ्याने विचारलं, अरे का का पळतोस तू, why are you running? तो म्हणाला, समोर बघितलंस का, चार पाच लोक बघ कशी पळतात, म्हणून मी पळत चाललोय. तो पळत चालला. मग आणि दोन लोक भेटले, ते म्हणाले का पळतोस, काय झालं? तो म्हणाला समोर बघ. म्हणताना हाय माणूस पळायला लागला. असं चाललेलं आहे. आता मॉलमध्ये जातो आपण, खरेदी करतो, हे खरेदी कर, तो खरेदी कर, गोष्टी खरेदी करत चाललेला असतो. विचार केला तर मला पाहिजे का त्या गोष्टींची गरज आहे का? For example walking. आता एखादा माणूस, मी कामाला जाताना चालत जातो, कामाहून येताना चालत जातो, मग मला परत वॉकिंग म्हणून सकाळी जायची गरज आहे का? नाही. सगळे जातात म्हणून जायचं. बघा, समजून घ्या. आता मी मुलाला ट्युशन लावलेली आहे, का गरज आहे का? त्याचा तो व्यवस्थित अभ्यास करतो, त्याला काही हवं ते मी शिकवायला तयार आहे, पण का लावली मग? हो, सगळे त्याचे सगळे मित्र मैत्रिणी वर्गातली सगळे मुलं जातात, मग नको का? म्हणून मी त्याला ट्युशनला लावलं. इन the same way शाळेला रिक्षा लावली आहे जाताना, का? अहो आजूबाजूची सगळी मुलं रिक्षानं जातात, मग माझा मुलगा एवढा कशाला चालत जायचा, म्हणून रिक्षा लावली. आता हे गरज आहे का, हा माझा प्रश्न आहे. का हे समूह सगळा करतो म्हणून समूहातनं आपण संमोहन झालेलो आहोत? गरज आहे का? तो करतो म्हणून मी हे करते, त्याच्या घरी हे आहे म्हणून मी करते, सगळे करतात म्हणून मी करते. हे कुठेतरी चुकते, खरंच हे कुठेतरी चुकते.
परवाच एक माणूस भेटला, तो साईबाबांचे देवळात आला होता. तो रोज गणपतीला जायचा आणि दत्ताला जायचा. तो सोडून, अहो काका आता तुम्ही साईबाबाच्या मंदिरात कसं रोज जायला लागला? म्हटलं की नाही नाही, अमुक अमुक माणसं जायला लागलीत, त्यांचं चांगलं झालंय म्हणून मी चाल. अहो पण चांगलं करताना आपला गणपती या किंवा दत्त आणि साईबाबा सुद्धा दत्ताचंच रूप म्हणतात, मग हे गरजेचं आहे का? हा माझा प्रश्न आहे. ह्याच्याबरोबरच मी आणि एक त्यांना उत्तर पण द्यायचं आहे. आमच्या एका ओळखीचे आता ते युरोपची ट्रिप बुक केलेली आहे. त्या मला काल विचारत होत्या, अहो युरोपला जायचं का? का म्हणजे हल्ली जरा कंडिशन्स वेगळे दिसतात युरोपमध्ये, इंडियावर द्वेष करायला लागलेत सगळे, इनोसेंट लोकांचं पण खून व्हायला लागलंय. आता काल परवाच वाटते निकिता आणि करण हे दाम्पत्य त्यांचं वेडिंग ॲनिव्हर्सरीसाठी स्वित्झर्लंडला गेले होते. तिथे हॉटेलमध्ये त्यांच्यावर हल्ला झाला. त्यामुळे हे सगळं आपण वाचतो म्हणताना त्यांना जरा भीती वाटली. पण कितीतरी लाख रुपये भरलेले पण आहेत ट्रिपसाठी, आणि ट्रिप कॅन्सल केली की आपल्याला माहीत आहे कॅश पैसे परत मिळत नाही. परत तुम्ही ट्रिपला जाऊ शकता आणि पुढे त्या ट्रिप महाग झाल्या की तेवढे वरचे पैसे आपल्याला भरावे लागतात, पण भरलेले पैसे पैसे कॅशमध्ये आपल्याला परत मिळत नाही कुठेही ट्रिपला तुम्ही बुकिंग केला असाल तर, हे तुम्हाला माहीत असेल. त्यामुळे हा पण त्यांना प्रश्न होता. म्हणताना ते मला विचारलं, हो काय करू हो काकू, असं असं पैसे भरलेले आहेत, जायचं का नाही, आम्हालाही नक्की काय करू हे कळेना. मी म्हटलं हे बघा, निर्णय तुमचा तुम्ही घ्यायचा आहे. आता कंडिशन सगळे तुम्हीच सांगता मला कुठे काय झालं काय झालं सगळं, त्यामुळे हा निर्णय आपल्या आपण घ्यायचा आहे. आता हा निर्णय घेताना कसं तुम्ही चेक करा हे मी तुम्हाला सांगेन. एक म्हणजे आपला जीव महत्त्वाचा का पैसे महत्त्वाचे?
किंवा तुम्हाला एवढ्या देवावर विश्वास आहे, हो मी जाणार आहे, काही होणार नाही मला, मी छानपैकी हिंडून फिरून येणार आहे, मला काही होणार नाही, हा तुमचा विश्वास आहे का? आणि एवढा विश्वास असला तरी त्यामुळे अहो असं कसं सांगणार, हल्ली कुठेही कधीही काही होते. हो, मग काही झालं तरी तर फेस करायची तयारी आहे का तुमची? त्या जरा विचारात पडल्या. मी म्हटलं निवांत विचार करा, काही गडबड नाही, शेवटी निर्णय तुमचा तुम्ही घ्यायचा आहे. आणि हे बघा, पैसे आपण कमवलेले असतात, आपण खर्च करायचे असतात. तुम्ही जाऊन बघून आलात म्हणजे तुम्हाला नो डाऊट आनंद मिळेल, पण असं काही घडलं तर, आता तुम्हाला वाटतंय म्हणून म्हणते मी, तर ह्याचा तुमचा तुम्ही विचार करायला पाहिजे का सगळे करतात म्हणून आपण करायचं. हल्ली काय झाले, तो अमुक ह्याला गेला, युरोप ट्रिप करून आला, मग आपणही जाऊया की आपणही जायला पाहिजे. त्यांना मुलाला इंजिनिअरिंगला घातला म्हणून मला घालायचं आहे. अहो तुमचे मुलाला आवड आहे नाही हा विचार करा ना. किंवा इन the same way फॉरेनला पाठवायचं सुद्धा आपल्याकडे कमी आहे, पंजाब आणि हरियाणात हे जास्त मोठ्या प्रमाणात आहे प्रत्येक कुटुंबाचे. अहो शेती विकतात पन्नास साठ रुपये करून, कसं का होईना, डंकी रूट ते डंकी रूटमधनं डंकर्सांना पैसे घेऊन, कशाची खात्री नाही, पण ते जायचं म्हणजे एवढं त्यांना एक काय म्हणू मी, प्रेस्टीज असं वाटते, आमचा मुलगा कॅनडात आहे, आमचा मुलगा अमेरिकेत आहे असं म्हणायला. म्हणून ते हे आता ते तुम्ही तिथे सत्तर लाख म्हणा पन्नास लाख काय खर्च करता, ते तुमचे आहे ते शेतावर खरा करा, इथे काही बिझनेस करा. पण हा विचार आपला आपण करायचा आहे का जग पळते म्हणून आपण पळत सुटायचं, हे आपण जरासं विचार करायला पाहिजे. हो, जग पळत चाललेलं आहे, मग मी पळायचं? मला पळायला येत नसला तरी पळायचं का? मध्ये पडलो तरी पळायचं?
त्यामुळे आपण जरासा विचार करायला पाहिजे. बाहेर बघण्यापेक्षा जास्त आपण आपल्याकडे बघायला पाहिजे, स्वतःकडे बघायला पाहिजे, स्वतःचं चिंतन करायला पाहिजे. असं नाही आहे आज मला हां अमुक आहे बाबा, आय मा हे चांगलं जॉब आहे, आहे सगळं आहे, सगळे गाडीशिवाय हलत नाही म्हणून इथलं इथे जायचं तरी गाडीनंच जायला पाहिजे का? का बाकीचे करतात म्हणून? माझं मला आवडलं ते ठीक आहे, पण लोक करतात मग नको. म्हणून लोकांचे मागे काही उद्देश नसताना लोक पळतात म्हणून आपण पळायचं आहे का? तर आता मी सांगितलं गत मुलांना ट्युशन लावणं असेल, मुलांना इंग्लिश मीडियमला घालायचं का लोकल लँग्वेजला घालायचं हे असेल, शाळेबद्दल असेल, उद्या इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायची का कशाला घ्यायची आहे त्याच्यावर अवलंबून असेल, हे सगळं जरा विचार करायला पाहिजे. आपण आपल्यावर जरासा आपल्यासाठी वेळ द्यायला शिकायला पाहिजे. नुसतं लोक पळतात म्हणून ब्लाइंडली आपण पळायला नको असं मला वाटते. शेवटी आपला निर्णय आपल्याकडे आहे. Have a good day.